मित्रांनो, तर आपण <clears throat> TET साठी इम्पॉर्टंट असा ग्रामरचा भाग आपण सुरुवात करणार आहोत आजपासून. तर याच्यातले पहिला जो भाग घेणार आहे, अतिशय सोपा असा भाग आणि परीक्षेत नेहमी विचारला जाणारा भाग म्हणजे question tag. ठीक आहे, question tag आपण घेणार आहोत. ठीक आहे, तर <clears throat> चला आपण क्वेश्चनला सुरुवात करू. question tag, question टॅगचे आपण प्रश्न घेणार आहोत. हा जो भाग आहे, ठीक आहे, <clears throat> question tag मधला म्हणजे आपल्याला शॉर्ट फॉर्म मधचे भाग ते आपल्याला माहीत असणं अतिशय गरजेचे आहे. म्हणजे question tag करताना आपल्याला संक्षिप्त रूप म्हणू शकतो याला. I am नॉटचं होतं आरंट, ठीक आहे, कुड नॉटचं कुडंट होतं, वॉज नॉटचं वॉजंट होतं, शॉल नॉटचं शांट होतं, have नॉटचं हॅवंट होतं, वुड नॉटचं वुडंट होतं, डज नॉटचं डझंट होतं. इथे फक्त हे I am not आहे ना, हे लक्षात ठेवा इथे. ठीक आहे, जे चेंजेस जे वेगळे आहेत थोडेसे विचित्र, ते फक्त आपल्याला लक्षात ठेवायचे, बाकी तुमचं सोपं जाईल तुम्हाला. ऑट नॉटचं ऑटंट होते, कॅन नॉटचं कांट होते, आर नॉटचं आरंट होते. ठीक आहे, इथे पण आर नॉटचं आरंटच होणार. त्याच्यानंतर <clears throat> पहा, I am नॉटचं पण आरंट होते आणि आर नॉटचं पण आरंट होते. माईट नॉटचं मायटंट होते, इथं पण काही इश्यू नाही. हॅज not हॅजंट, will नॉटचं वोंट, हे थोडं वेगळं आहे की नाही, इथं थोडं वेगळं. विल नॉटचं होतं वोंट. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं do नॉटचं don't होतं, त्याच्यानंतर यूज टू नॉटचं डिडंट होतं. हे आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची. यूज टू नॉटचं होते डिडंट, त्याच्यानंतर होतं is नॉटचं इजंट होतं, मे नॉटचं मेंट होतं, वेअर नॉटचं वेरंट होतं आणि should not, मे नॉटचं मेंट होतं. हे लक्षात ठेवा, हे पण सोपंच आहे. Should नॉटचं shouldn't, had not hadn't, must नॉटचं mustn't, did नॉटचं didn't. तर ह्या तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं. I am not aren't, will नॉटचं won't आणि यूज टू नॉटचं डिडंट होतं. ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या तर हे संक्षिप्त रूप लक्षात ठेवायचं. बाकीचं तुम्हाला मी प्रॅक्टिसनं आपलं परफेक्ट होईल. आता आपण प्रत्येक दिवशी एखादा ग्रामरचा भाग तर घेऊच आपण, गणिताचा तर आपण घेतच आहोत. त्याचप्रमाणे ग्रामरमध्ये आज सोपं केलं, उद्या आपण tense सुरुवात करू. ठीक आहे, तर पहिला आपला प्रश्न आहे. ठीक आहे, आपण question tag घेतोय. ठीक आहे, क्वेश्चन टॅगवर आधारित प्रश्न घेतोय. तर it is good suggestion. आता आपण थोडंसं चेंज करू का, थोडं चेंज होऊ शकतं का नाव वगैरे नाही. ठीक आहे, ठीक आहे. तर it is good suggestion. It is good suggestion. आपण <clears throat> question tag करत आहोत, तर याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल? question tag करताना हे जशाला तसं लिहायचं पहिलं तर. It is good suggestion. आता तिथं ऑप्शन दिलेले असतात आपल्याला, सजेशन, हे सजेशन, तर आपल्याला question tag लावायचा. आपण पुढे जाऊन question tag च लावू. इथं जर होकारार्थी वाक्य असेल तर त्याचे नकारार्थी होते, नकारार्थी वाक्याचं होकारार्थी होते. मग इटचं होईल आपल्याला इजंट it आणि इट जशाला तसं आपल्याला इथं लिहावं लागेल, क्वेश्चन मार्क आपल्याला द्यावा लागेल. त्याच्यानंतर दुसरा जो आपण प्रश्न पाहायचा तो आपण घेऊ. It was his bad luck. It was his bad luck. आपल्याला question tag करायचा आहे. question tag तर आपल्याला काय लागेल? फक्त मेंबर्सच कमेंट करू शकतात चॅनलचे मेंबर्स. त्याच्यामुळं जर तुम्ही चॅनल जॉईन केला 89 रुपये पे करून, तर महिनाभर तुम्हाला फ्री राहील, म्हणजे कमेंट वगैरे करू शकता तुम्ही. काही व्हिडिओज असतात ते फक्त प्रायव्हेट असतात आणि काही व्हिडिओ फक्त मेंबर्स हे करू शकतात. बाकी 90% व्हिडिओ आपले फ्रीमध्येच असणार आहे. It was his bad luck, तर वॉज होते वॉजंट. ठीक आहे, आता मी इथे डायरेक्टच करतो उत्तर, आहे की नाही, आपला वेळ वाचवा म्हणून. आणि परीक्षेमध्ये डायरेक्ट असंच देतात, वॉजंट it आणि लास्टला क्वेश्चन मार्क. ठीक आहे, आपल्याला ऑप्शन्स राहतात. आपण question tag मध्ये he bought some land, he bought some land, याचं question tag कसं करायचं? तर <clears throat> जर मेंबर्स कोणी झाले असेल तर ते कमेंट करू शकतात मेंबर्स लोक लाईव्ह असतील तर. ठीक आहे, तर इथे हे याचा काळ ओळखायचा. याचा काळ कोणता आहे? हे बॉट हे काय होते? हे भूतकाळातलं रूप आहे. ठीक आहे, हे भूतकाळाचं रूप आहे. तर मग बॉटचं भूतकाळ असेल तर आपल्याला do, does, did पैकी डीड लागेल. इथे इथं काय लागेल? डीड. आणि हे होकारार्थी वाक्य आहे तर इथं डिडंट होईल. डीडचं काय होते? डिडंट. आणि हीच आता हीच. ठीक आहे, हीच हीच राहते. त्याच्यानंतर पुढचं, people don't allow cutting trees. People don't allow cutting trees. याचा question tag करायचा तर आपल्याला कसं करता येईल? ठीक आहे, तर आपल्याला फक्त कॉमा द्यायचा इथे. कॉमा दिल्यानंतर हे नकारार्थी आहे, त्याला होकारार्थी करावं लागेल. नकारार्थीत होकारार्थी होईल डू, आणि पीपलला पीपलच येणार नाही, पीपलला येईल दे. पहा, अनेक वचनी असल्यामुळं दे येते, एक वचन असलं तर इट आलं असतं, एक वचन असलं असतं तर इट आलं असतं. हे अनेक वचन असल्यामुळं आपल्याला दे लिहिता येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर पाचवं question tag चा आपला प्रश्न आहे. The chicks can not fly away. The chicks can not fly away till their wings come out. Till their wings come out. आज आपण जर झालं तर वेगवेगळ्या प्रकारचे ग्रामरचे भाग घेऊ, question tag, आणि कारण एकच भाग आपण घेणार नाही, वेगवेगळे ग्रामरचं कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू. प्रत्येक याच्यावर आपण 5 ते 10 प्रश्न घेऊ, जेवढं होईल तेवढं आपण घेण्याचा प्रयत्न करू. चल आपण ट्राय करू. चला, तर याचं जे उत्तर आहे आपल्याला देता येईल. ठीक आहे, याचं उत्तर काय होईल? आता हे जसं तसं वाक्य राहते, तुम्हाला question tag च विचारले राहते, त्याच्यामुळे इथे कॉमा द्यायचा आपल्याला. आता can not असल्यामुळे नकारार्थी वाक्य ऑलरेडी आहे, तर त्याचा होकारार्थी वाक्य होईल कॅन. आणि चिक्स हे एक वचन आहे का अनेक वचन? अनेक वचन असल्यामुळे इथं दे येईल, एक वचन असलं तर काय आलं असतं, इट आलं असतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपला question tag चे एक 10 प्रश्न घेऊ, नंतर ग्रामरमध्ये वेगळा काहीतरी भाग घेण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. ठीक आहे, चला पुढचा आपण घेऊ त्याच्यामध्ये. एकच मिनिट विद्यार्थी मित्रांनो.
चला, पुढचा आपण घेऊ त्याच्यामध्ये. चला, पुढचा आपण प्रश्न घेत आहोत. ठीक आहे, question tagचे 10 प्रश्न घेणार आहोत, त्याच्यातले 5 प्रश्न झाले. Let's have some tea. पुढचा आहे आपला प्रश्न, let's have some tea. मग याचा question tag आपल्याला कसा करायचा? आपल्याला कॉमा द्यायचा. आता लेट्सनं जेव्हा पण वाक्य सुरू होतो तर आपण शेवटी शॉल we लावायचं. वाक्य जशाला तसं राहतं, तुम्हाला परीक्षेमध्ये जशाला तसं येईल. आणि शॉल we देऊन क्वेश्चन मार्क आपल्याला द्यायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा प्रश्न, ठीक आहे, let's play cricket. Let's play cricket असं वाक्य दिलं आणि आपल्याला question tag विचारलेला आहे. ठीक आहे, question tag विचारल्यावर आपल्याला काय करावं लागेल की एक कॉमा द्यावं लागेल, म्हणजे तिथे पर्याय राहतात आपल्याला TET मध्ये, त्याच्यामुळं इथं पण शॉल we लिहावं लागतं, एवढं लक्षात ठेवा. जेव्हा लेट्सचं वाक्य राहतं त्याचं तेव्हा आपल्याला शॉल we लिहावं लागेल. तिसरं वाक्य आहे, they use to make mats. They use to make mats. ठीक आहे, अशा प्रकारचा आपल्याला question tag असेल तर मग आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला कॉमा द्यायचा राहते आणि आपल्याला question tag विचारलं जातं. question tag इथे कसं लिहायचं आपल्याला, यूज टूच्या जेव्हा पण येते तेव्हा डिडंट वापरायचं, डिडंट. ठीक आहे, डिडंट दे असल्यामुळे इथं दे जशाला तसा डिडंट दे असा आपला होतो. डिडंट दे मी खाली लिहितो, डिडंट They. Didn't they येईल आपल्याला उत्तरामध्ये, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं. ठीक आहे. question tag फक्त चॅनल्स मेंबर्सच रिप्लाय करू शकतात, तर चॅनल मेंबरशिप घ्या. काही व्हिडिओ फक्त मेंबर्सच पाहू पण शकतात, म्हणजे दुसरं कोणी पाहू शकणार नाही, फक्त मेंबर्सच पाहू शकतात. त्याच्यामुळे ग्रामरचे आपण जास्तीत जास्त वेगवेगळ्या प्रकारचं ग्रामर घेणार आहोत, त्याच्यासाठी आपल्या चॅनलला जॉईन करा. जे जॉईन झाले, ठीक आहे, त्यांच्यासाठी काही व्हिडिओ राहतात तिथे. ठीक आहे. He will work hard. He will work hard. आता आपल्याला इथं question tag विचारले असेल तर question tag कसा द्यायचा? इथे विलचं होते वोंट आणि हीचं ते ही. ठीक आहे, हीचं होते हीच राहते. ठीक आहे, अशा प्रकारचा आपला question tag झालेला आहे. त्याच्यानंतर आपण एक शेवटचा आपण प्रश्न घेऊ. Everybody help him. Everybody help him. याचा question tag विचारला असेल तर question tag याचा कसा येतं? ठीक आहे, याचं येते डिडंट दे. पहा, हे काय भूतकाळातलं वाक्य आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे डिडंट येते. डिडंट एव्हरीबडी म्हणजे प्रत्येक जण आहे की नाही, अनेक वचनी असल्यामुळं दे येते. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण question tagचे काही प्रश्न पाहिले. आता आपण थोडा वेगळा भाग घेऊ. ठीक आहे, आपण tense घेऊ. tense पण आपण दररोज घेणार आहोत जास्तीत जास्त भाग, कारण एकच भाग घेतल्यावर बोर होण्याची शक्यता जास्त राहते इंग्लिशचं. त्याच्यामुळे अतिशय सोपं राहतं इंग्लिश. व्यवस्थित रोजच्या रोज अभ्यास करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला इंग्रजी वरचे आधारित प्रश्न नक्कीच सोपे जातील. आपला आता दुसरा मी सांगितलं तुम्हाला tense. tense हा भाग आपण सुरुवात करू. पहिला आहे प्रेझेंट tense. प्रेझेंट tense पहिले आपण याची वाक्यरचना जाणून घेऊ, नंतरच आपण याच्यावर आधारित उत्तर करू. तर पहिलं आहे आपलं simple present tense. Simple present tense व याची वाक्यरचना राहते एस. एस म्हणजे सब्जेक्ट. ओके, व्ही व्ही संग एस किंवा ES लागते. ठीक आहे, ते फक्त आपल्याला तृतीय पुरुषी एकवचनी असेल तरच आपल्याला साध्या वर्तमान काळात, ओके, सिम्पल प्रेझेंट tense म्हणजे साधा वर्तमान काळ, तर एस किंवा ES आपल्याला लागू शकते. एस किंवा ES हे कधी लागेल? एक वचन करता असेल तर, तृतीय पुरुषी एकवचनी. ठीक आहे, तृतीय पुरुषी एकवचनी म्हणजे ही, शी, it. Okay, एक वचन पाहिजे, एखादं नाव पाहिजे. ठीक आहे, तेव्हा येईल. जेव्हा प्रॅक्टिस करू तेव्हा समजून जाईल तुम्हाला. त्याच्यानंतर S plus V plus O हे झालं सिम्पल प्रेझेंट tense. त्याच्यानंतर आपल्याला present continuous tense. Present continuous tense. याचा आपल्याला माहीत पाहिजे, याचं <clears throat> वाक्यरचना कशी राहते. याचं पहिले सब्जेक्ट राहते, त्याच्यानंतर I am, is किंवा आर लागतं, त्याच्यानंतर वर्ब संग ING लागते आणि प्लस ओ लागते. पहा, जेव्हा आपण कंटिन्युअस राहतो तेव्हा आपल्याला इथे ING लागेल. आपल्याला फक्त का ओळखायचं राहतं, त्याच्यामुळं आपण का ओळखण्यासाठी आपल्याला काय केलं जातं, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. इथं जर ING असेल तर कंटिन्युअस राहतं, ठीक आहे. ING नसेल तर कंटिन्युअस नसतं. नंबर तिसरा आहे present perfect tense. Present perfect tense, perfect tense. आता हे कसं ओळखायचं आपल्याला? तिथं सब्जेक्ट राहतो, हॅव किंवा हॅज राहतं, ठीक आहे. हॅड नसतं, हॅव किंवा हॅज असतं. त्याच्यानंतर <clears throat> bin असतं, have has वरचं तिसरं रूप राहतं आणि ओ राहतं. ठीक आहे, एक मिनिट वाक्यरचना एक वेळेस पाहून घेतो मी, बीन असतं की नसतं. नाही, बीन नसतं. ठीक आहे, बीन नसतं. ह्या वरचं तिसरं रूप राहतं आणि ओ राहतं. नंबर चौथ्यामध्ये आपल्याला present perfect continuous tense, continuous tense. आता याच्यामध्ये कंटिन्युअस असल्यामुळं वर्ब संग ING लागते, आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, वर्ब संग काय लागते आपल्याला ING, म्हणजे त्याचा अर्थ होते यस प्लस हॅज आणि हॅव तर लागणारच, ह्या दोनपैकी काहीतरी येणारच आपल्याला, प्लस वर्ब संग ING plus नाही सॉरी, इथं बीन लागेल आपल्याला, बीन प्लस वर्ब संग ING आणि आपल्याला लास्टला ओ, ओ म्हणजे ऑब्जेक्ट आपला असणार. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपलं tense ची वाक्यरचना राहणार. आता याच्यावर आधारित आपण <clears throat> जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा आपल्याला सांगायचं आहे की कोणतं tense आहे याच्यामध्ये. ठीक आहे, आपल्याला विचारलं जातं की tense, आयडेंटिफाय the tense, तर tense आपण ओळखू त्याच्यात. ठीक आहे, ठीक आहे, मी याच्यानंतर मी पास्ट tense ची पण वाक्यरचना देतो. ठीक आहे, म्हणजे दोन्ही पण आपण करून आपण दोन्हीच्या वर आधारित प्रश्न आपण ओळखू शकतो. ठीक आहे, पास्ट tense ची रचना देतो. Past tense, Simple past tense. Simple past tense. आता हे ओळखायचं राहते फक्त, त्याच्यामुळं सोपं आहे हे सगळं. ठीक आहे. तर याचं वाक्यरचना राहते एस प्लस वर्ब संग वर्बचं दुसरं रूप लागते आणि ओ लागते. पहिलं रूप असेल तर सिम्पल प्रेझेंट tense, दुसरं रूप असेल तर सिम्पल पास्ट tense. त्याच्यानंतर दुसरं, एकच मिनिट विद्यार्थी मित्रांनो. चला, दुसरं आहे past continuous tense. Past continuous tense. Past continuous tense ची वाक्यरचना कशी राहते? एस प्लस वॉज वेअर येते, तर वॉज किंवा वेअर पैकी एक येते. त्याच्यानंतर वर्ब संग ING लागते, वर्ब संग ING plus ओ येते. ठीक आहे. वर्ब संग ING लागल्याच्या नंतर ओ येते. ओ म्हणजे ऑब्जेक्ट. ठीक आहे. तिसरं आहे past perfect tense. Perfect tense जर आपण याची वाक्यरचना पाहिली तर याचं इथे सब्जेक्ट प्लस हॅड येते. इथं फक्त have has येत नाही तर हॅड येते. तर हॅड आला तर समजायचं हा पास्ट tense चाच आपला वाक्य आहे. प्लस वर्बचं तिसरं रूप येते आणि इथं ओ येते, म्हणजे इथं वर्बचं ING येत नाही. जर हॅड आलं आणि ING नाही आलं तर ते समजायचं पास्ट परफेक्ट tense आहे. आणि ING आलं, समजा हॅड आलं आणि ING आलं तर ते पास्ट परफेक्ट कंटिन्युअस tense आहे. पहा, जेव्हा आपण कंटिन्युअस tense येते तेव्हा ING नक्की येणार. कंटिन्युअस tense मध्ये ING नक्की येणार. तर पुढचं आहे पास्ट परफेक्ट. मग आपण आयडेंटिफाय करू त्याच्यानंतर परफेक्ट कंटिन्युअस tense याची वाक्यरचना पाहू. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस tense ची. तर यस म्हणजे सब्जेक्ट, हॅड लागेल. त्याच्यानंतर वर्ब संघ आपल्याला मी तुम्हाला सांगितलं कंटिन्युअस असल्यामुळं इथे बीन लागेल. कंटिन्युअस पास्ट परफेक्ट जेव्हा tense असतो, कंटिन्युअस परफेक्ट कंटिन्युअस, तेव्हा बीन लागते.
वर्ब संग ING लागेल कारण कंटिन्युअस असल्यामुळं, आणि आपल्याला ऑब्जेक्ट आपल्याला लिहावं लागेल. ठीक आहे, अशा प्रकारे आपण पास्ट tense पण पाहिलं. तर हे शक्यतो तुम्हाला दोन हे माहीत पाहिजे, एक present tense and past tense, आणि फ्युचर tense मध्ये विल राहते. ठीक आहे, त्याच्यामुळे ते सोपं जातं तुम्हाला. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी जर माहीत असल्या तर तुम्हाला बाकीच्या गोष्टी सोप्या जातात. ठीक आहे, आता मी एक प्रश्न देतो, त्याच्यावरून ओळखायचं तुम्ही कोणता tense आहे ते आयडेंटिफाय करून tense जर तुम्ही मेंबर्स असला तर मेंबर्स ह्या व्हिडिओला फक्त कमेंट करू शकतात. आता भरपूर व्हिडिओ आपले असे असणार की फक्त मेंबर्स बेस्डच राहणार आहेत. तर चला, Plato had written many books, याचा आयडेंटिफाय the tense करायचं. आयडेंटिफाय the tense, पहिलं वाला वाक्य आहे आपला. ठीक आहे, आयडेंटिफाय the tense मध्ये Plato wrote many books. Plato wrote, Plato had written, sorry, Plato had written many books. कोणतं tense असणार कमेंट बॉक्समध्ये टाकायचं, फक्त मेंबर्सच आहे टाकू शकतात. आता याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं. तर याचं उत्तर राहणार आपल्याला Plato had written many books. पहा इथं हॅड आला म्हणजे हे पास्ट tense आहे. हॅड फक्त पास्ट tense मध्ये येते आणि विल कधी कोणत्या tense मध्ये येते, विल येते फ्युचर tense मध्ये. ठीक आहे, आता इथं ING नाही आहे तर पास्ट परफेक्ट tense झाला. ING असलं तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस tense, आणि साधा फक्त कंटिन्युअस tense असला असतं पास्ट कंटिन्युअस तर हॅड नाही आलं असतं, वॉच किंवा वेअर आलं असतं. ठीक आहे, तर हे आहे past perfect tense. Perfect tense. पहा, मी कंटिन्युअसची निशाणी सांगितली, ING असतं कंटिन्युअसच्या वाक्यामध्ये तो <clears throat> ING तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, चला ING असेल तर कंटिन्युअस tense, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसरं वाक्य देतो मी तुम्हाला, त्याचा tense ओळखून मला सांगायचा आहे. Many animals एकच मिनिट, वाक्य थोडंसं. Many animals have been living in water. Have been living in water. आता हॅड असलं तर इथं पास्ट tense असलं असतं आणि हॅव असेल तर प्रेझेंट tense असतं. विल असेल क्वेश्चन, ठीक आहे, याच्यामध्ये तर ते फ्युचर tense असतं. विल वाक्यामध्ये नाही आहे तर फ्युचर tense नाही आहे. पास्ट tense किंवा प्रेझेंट tense मध्ये दोघांमध्ये पाहिलं तर हे प्रेझेंट tense आहे. आता हे प्रेझेंट tense मध्ये परफेक्ट tense आहे. ठीक आहे, परफेक्ट, कारण ह्या फक्त परफेक्ट tense मध्ये लागतात. ING असलं तर काय लागेल? हे continuous, present perfect continuous tense असेल. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस tense आहे. वाक्य आपलं झालेलं आहे. चला पुढचं वाक्य पाहू आपण. तिसऱ्या नंबरचं वाक्य. पुढचं वाक्य देतो मी तुम्हाला. Multani mitti has taken its name from a place in Pakistan. Multani mitti has taken its name from a place in Pakistan. A place in Pakistan. ठीक आहे, तर याचं आपल्याला tense जर ओळखायचं असेल तर हॅज हे प्रेझेंट tense मध्येच येतात. ठीक आहे, विल नाही त्याच्यामुळे हॅज काय ते प्रेझेंट tense मध्येच येते आणि इथं ING नसल्यामुळे प्रेझेंट परफेक्ट tense आहे. ठीक आहे, ING असलं तर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस tense असतं. ठीक आहे, मग याचं उत्तर आहे प्रेझेंट परफेक्ट tense. Am is are असला तर प्रेझेंट कंटिन्युअस tense राहिला असता. ठीक आहे, चला पुढचं उत्तर आपण लिहायचं आहे.
आजचं tense आपण ग्रामरचा भाग इथेच संपूया, ठीक आहे. कारण खूप कमी विद्यार्थी लाईव्ह असल्यामुळे आपण पुन्हा यायला घेऊ. आपण आता गणिताचा भाग आपण सुरू करू थोड्या वेळानंतर, ठीक आहे. तर आजचा ग्रामर इथंच संपला. उद्या आपण पुन्हा ग्रामरचा भाग घेऊन येऊ. उद्या अजून दोन वेगवेगळे ग्रामरचे भाग घेऊन आपण नक्कीच येऊ, ठीक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.